नमस्कार बहिणींनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो गुरुजन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बहिणींनो, अंगणवाडी सेविकांचा प्रश्न अत्यंत ज्वलंत होत चाललेला आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सर्वांना लागलेल्या आहेत, परंतु माझ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्या पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा जो प्रश्न आहे तो अद्यापपर्यंतही मार्गी लागलेला नाही आहे. त्या संदर्भामधली सगळी महत्त्वाची अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत. सोबतच बघणार आहोत की पगारवाढीचा जो निर्णय महायुतीने निवडणुकीपूर्वी घेतलेला होता तशा पद्धतीचं आश्वासन सर्व अंगणवाडी सेविकाताईंना दिलेलं होतं. त्या संदर्भामध्ये एकंदरीत शासनाने नेमकं काय पावलं उचललेले आहेत, आयुक्तांचं नेमकं काय म्हणणं आहे, अंगणवाडी संघटनांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि विविध पातळ्यांवरती आता जेव्हा उन्हाळ्याची सुट्टी सुरू आहे तर त्यावेळेला आपल्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांची नेमकी कशी मोर्ची बांधणी सुरू आहे. तीस जूनपासून जे अधिवेशन सुरू होणार आहे त्या अधिवेशनामध्ये आपल्या अंगणवाडी सेविकाताई कशा पद्धतीने आपली भूमिका मांडणार आहेत आणि आपल्याला कशा पद्धतीने यश मिळणार आहे या सर्वांबद्दल आज आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. बहिणींनो बघा, महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या योजना ह्या चालवल्या जातात. त्यापैकी एक महत्त्वाची ती म्हणजे I C D S. I C D एसच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये हजारो अंगणवाडी सेविका ह्या कार्यरत आहेत आणि खऱ्या अर्थानं या लाखो अंगणवाडी सेविकांना त्यांच्या हक्काची पेन्शन आणि ग्रॅज्युटी कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळायला पाहिजे ही आपली सुरुवातीपासूनची मागणी आहे. आणि ही जी मागणी आहे ती आपण सातत्याने आपल्या ज्या खात्याच्या मंत्री आहेत आदिती ती ताई तटकरे त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी अतिशय चांगली कामगिरी बजावलेली आहे आणि त्यांच्याकडूनच अनेक आढावा बैठकीसुद्धा घेतल्या जातात. यामध्ये अंगणवाडीचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या पद्धतीने त्या प्रयत्न करत असतात आणि म्हणून त्यांच्याकडनं जी अपेक्षा आहे आपल्याला की आपल्या बहिणींचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला पाहिजे, कुठेतरी त्यांच्याकडनं आशा आशा आहे. तर ही मला असं वाटतं की आशा आदितीताई तटकरे ह्याच ज्या आहेत तर त्या अंगणवाडी सेविकांचा प्रश्न मार्गी लावू शकतात आणि म्हणून त्यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. या संदर्भामध्ये आयुक्तांना सुद्धा पत्र देण्यात आलेलं होतं. त्या पत्राच्या संदर्भात प्रस्ताव सुद्धा निर्माण करण्यात आलेला होता आणि महिला सशक्तीकरणाच्या दृष्टिकोनातून असेल, बेटी बचाव बेटी पढावच्या दृष्टिकोनातून असेल किंवा मुख्यमंत्री बाल सेवा योजना असेल, त्याच्यानंतर मुख्यमंत्री अनेक योजना आहेत त्याच्यामध्ये काही महिलांशी संबंधित योजना आहेत, काही लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर सुकन्या योजना असेल, छोट्या छोट्या मुलींशी निगडीत योजना असेल, त्यानंतर लहान मुलं असतील, स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील, त्यांचे पोषण असेल, लसीकरण असेल, अशा प्रकारची एक ना अनेक कामं, मग ते पोषण आहार तयार करणं असेल, त्यांना प्रायव्हेट प्री प्रायमरी एज्युकेशन देणं असेल, त्यांना अंगणवाडीमध्ये आणणं असेल, त्यांची स्वच्छता पाहणं असेल, त्यांचा नीटनेटकेपणा पाहणं असेल, त्यांची शारीरिक मानसिक बौद्धिक वाढ विकास होतोय की नाही त्या संदर्भामध्ये त्यांचं कुपोषण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा अनेक योजना असतात. आणि मग ह्या योजना राबवत असताना कुठेतरी आपल्याला आंदोलन करावं लागतं आणि मग महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना असेल किंवा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती असेल त्याच्या माध्यमातून असेल किंवा इतर ज्या राज्यव्यापी आणि केंद्रव्यापी ज्या संघटना आहेत त्या संघटनांच्या माध्यमातून सातत्याने अंगणवाडी सेविकांचा आवाज हा संपूर्ण देशभरामध्ये पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न होताना आपल्या सर्वांना दिसतात. आणि म्हणून कुठेतरी आपल्या सर्व ताईंना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या हक्काची भाकर त्यांना भेटली पाहिजे, यासाठी आपण सातत्याने प्रयत्न <clears throat> निश्चितच आपणा सर्वांना माहिती आहे की त्या ठिकाणी करत असतो, परंतु कुठेतरी आपल्या बहिणींना यश आतापर्यंत तरी त्यांच्या पेन्शनच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा पगारवाढीच्या दृष्टिकोनातून मिळताना दिसत नाही आणि म्हणून ही जी मागणी आहे ती तातडीनं मागणी पूर्ण झाली पाहिजे आणि आपल्या बहिणींना न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सातत्याने तयारी करत आहोत आणि त्या संदर्भामध्ये अंगणवाडी सेविकांसाठी कुठेतरी लवकरात लवकर आनंदाची बातमी यावी आणि ही आनंदाची बातमी आदरणीय आदिती ताई ताई तटकरे यांनी खऱ्या अर्थानं आपल्याला द्यावी अशा प्रकारची आपली भूमिका आहे. परंतु कुठेतरी ताईसुद्धा आपला प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक आहे, ते सुद्धा आपल्या सर्व बहिणी आपल्या ज्या बहिणी आहेत त्यांच्याकडे सकारात्मकतेने पाहतात. परंतु कुठेतरी आपल्याला अद्याप देखील माहिती आहे की जे लाडकी बहीण योजना आहे तर ते त्याच्यासाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च राज्य शासनाला करावा लागत आहे आणि त्यामुळं कुठेतरी आपल्या अंगणवाडी सेविकांसाठी जो पगारवाढीचा प्रस्ताव आहे तर तो कुठेतरी मागे राहिलेला आहे आणि त्यामुळं आपल्या बहिणींना वारंवार सातत्याने पुन्हा पुन्हा आंदोलन करण्याची वेळ त्या ठिकाणी आपल्या बहिणींवरती येत आहे. आणि तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्र राज्यामध्ये सातत्याने खूप मोठ्या प्रमाणावरती आंदोलन होत आहेत, संघटना एकत्रित येत आहेत. आपल्या बहिणींच्या जे मागण्या आहेत त्यासाठी आपण जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती, इव्हन राज्यस्तरावरती, आझाद मैदानावरती अधिवेशनाच्या काळामध्ये असेल किंवा अधिवेशनाच्या नंतर देखील असेल, खूप मोठ्या प्रमाणावरती आपला जो लढा आहे, आपल्या बहिणींचा जो लढा आहे तर तो आपण सुरू ठेवलेला होता. अंगणवाडीला अधिक सशक्तीकरण करण्यासाठी बघा छोटी छोटी मुलं असतात, अतिशय गोरगरीब कुटुंबातील मुलं असतात, तुम्ही बघू शकता त्यांच्या चेहऱ्यावरती प्रचंड निरागसता असते, परंतु ही निरागसता कुठेतरी त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येत असताना देखील कुठेतरी त्यांना ज्या पद्धतीनं न्याय मिळाला पाहिजे तर ते आपल्याला कुठेतरी मिळताना दिसत नाही आणि म्हणूनच निश्चितच आपल्या बहिणींना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती त्रास हा सहन करावा लागतो आणि कुठेतरी हे असं होता कामा नये अशाही प्रकारची भावना सातत्याने त्या ठिकाणी दर्शवली जाते. आणि म्हणून आपल्या बहिणींचं सातत्याने एकच मत असतं की दादा आम्हाला कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, आमचे जे बहिणींचे प्रश्न आहेत तर ते मार्गी लागले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि निश्चितच या प्रयत्नांना कुठेतरी आपल्याला यश सुद्धा आलं पाहिजे, जेणेकरून हे जर यश आपल्याला मिळालं तरच आपल्याला कुठेतरी भविष्य आहे. अन्यथा ताईंचे जे प्रश्न आहेत ते मार्गी न लागल्यामुळे त्यांना अनेक अडचणींचा त्या ठिकाणी सामना करावा लागतो, हे आपण सुद्धा अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि त्यामुळं ताईंचा हा जो प्रश्न आहे तर तो आता मार्गी लागण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने फार सकारात्मकतेने विचार करणं फार आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता की अत्यंत छोटी छोटी गोंडस मुलं असतात आणि या हा जो फोटो आहे आपल्याला दिसत नाही आहे, तर मी दुसऱ्या फोटोवरती त्याला क्लिक करतो. बघा तुम्हाला बघत असेल की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी जी समिती असेल तर त्या तिच्या माध्यमातून अनेक वेळा प्रयत्न केला जातो आणि हे प्रयत्न करून देखील अनेक वेळा ते अयशस्वी होतात. अशाही प्रकारची भूमिका आपल्याला कुठेतरी बघायला मिळते आणि त्यामुळे अंगणवाडी सेविका ताईंचा निश्चितच खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांचा लॉस होतो आणि त्यांना ज्या प्रमाणामध्ये पैसे मिळायला पाहिजे, त्यांना पगार मिळाला पाहिजे, वेतन मिळायला पाहिजे, तर ते प्रश्न मार्गी लागत नाहीत आणि कुठेतरी ताईंची कुचंबना होते. अशा प्रकारचं आपल्याला एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये चित्र दिसतं. हे चित्र कुठेतरी बदलावे यासाठी सातत्याने प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी अंगणवाडी सेविका सातत्याने प्रयत्न करत आहेत. निश्चितच आपल्या मागणीला यश येईल अशा कुठेतरी शासनाकडून अपेक्षा आहे. आदिती ताई तटकरे जे आहेत तर त्यांनी खूप मोठी महत्त्वाची भूमिका यामध्ये निभायला पाहिजे असं प्रत्येक सेविकाताईचं आणि मदतनीस ताईचं म्हणणं असतं. मदतनीस ताई तर सातत्याने हा ही जी मागणी आहे पगारवाढीची तर त्या संदर्भामध्ये ते लावून धरतात, परंतु कुठेतरी अंगणवाडी सेविकांना कायम ढोल ढोल बजाव आंदोलन असेल किंवा शासनाकडे घंटानाद आंदोलन जे आहे तर ते करावं लागतं आणि तरीसुद्धा त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडे फारसं गांभीर्याने पाहिल्या जात नाही. खरं तरी आपल्यासारख्या भारत देशासाठी खूप दुर्दैवी म्हणावी लागेल ही ही गोष्ट. आणि आमच्या जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांना तुम्ही बघू शकता की अतिशय छोट्या छोट्या मुलांना त्यांच्या छोट्या आपल्या आपल्या स्वतःच्या मुलासारखं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपावं लागतं, परंतु तरीसुद्धा त्यांचा विचार हा फार गांभीर्यानं कुठेतरी शासन करत नाही आणि म्हणून एक नाही तर अनेक योजना त्यांना राबवाव्या लागतात. त्या दृष्टिकोनातून आपण शासनाकडे हा निश्चितच प्रयत्न करत आहोत की आपल्या अंगणवाडी बहिणींचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला पाहिजे. बहिणींनो, तुम्हाला या संदर्भामध्ये काय वाटतं किंवा कशा पद्धतीने शासनाने उपाययोजना केल्या पाहिजे आणि आमच्या ताईंना पेन्शनचा प्रश्न असेल, त्यांच्या ग्रॅज्युटीचा प्रश्न असेल आणि पगारवाढीचा प्रश्न असेल तर तो मार्गी लावला पाहिजे. कारण की महायुतीने सुरुवातीला देखील आपल्या सर्वांना माहिती आहे की निवडणुकीच्या आधी सांगितलेलं होतं की आम्ही अंगणवाडी सेविका ताईंचा पगार वाढवू, आमच्या अंगणवाडी सेविका ताई कायम येतात, धरणे देतात आणि त्यांचे कामं बाजूला सारून त्यांच्या आरोग्याचे प्रश्न दूर करून त्यांच्या कुटुंबाची अडचणी असतात, लहान लहान मुलांचं शिक्षण असतं, स्वतःच्या कुटुंबाकडे प्रचंड दुर्लक्ष करून स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून त्या खूप प्रामाणिक प्रयापणानं प्रयत्न करतात की त्यांच्या हाती दोन चार पैसे यावे. परंतु आदिती ताई तटकरे जे आहेत तर त्यांच्याकडनं खूप मोठी अपेक्षा निश्चितच सर्व अंगणवाडी सेविका ताईंना आहे की त्यांच्या पगारामध्ये थोडीफार वाढ झाली पाहिजे आणि जवळपास तो पगार वीस ते पंचवीस हजार रुपये झाला पाहिजे. महिला व बालकल्याण विकास विभागाच्या माध्यमातून अनेक योजना ज्या राबवल्या जातात तर त्या राबवण्याचं काम खऱ्या अर्थानं अंगणवाडी सेविका ताई करतात आणि म्हणून त्यांच्या पगारामध्ये सुद्धा अगदी तशाच पद्धतीनं वाढ झाली पाहिजे. लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म देखील त्यांना सुद्धा भरता आला पाहिजे, कारण की त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेतले परंतु त्यांना पैसे मिळालेले नाही आहेत. म्हणून त्यांनाही कुठेतरी तुम्ही बघू शकता की त्यांचं वय किती झालेलं आहे, पन्नास पंचावन्न साठ वर्ष झाल्याच्या नंतर त्यांच्या आरोग्याची काळजी कोण घेणार आहे किंवा त्यांच्या प्रकृतीकडे कोण बघणार आहे, हाही फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून त्यांच्याकडे फार सहानुभूतीपूर्वक नजरेने शासनाने बघायला पाहिजे. आधी ताईंनी आणखीन एखादी बैठक त्या ठिकाणी आयोजित करायला पाहिजे आणि या बैठकीमध्ये सर्वांना सूचना द्यायला पाहिजे की सगळ्या योजना राबवण्यामध्ये अंगणवाडी सेविका ताईंचा खूप मोठा रोल आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण आणि अथक परिश्रमांमुळेच सगळ्या योजना ह्या यशस्वी होत असतात आणि म्हणून त्यांचा पगार वाढला पाहिजे. त्यांना कुठेतरी आंदोलन आता करण्याची वेळ त्यांच्यावरती आली नाही पाहिजे आणि त्यांच्या ज्या काही मग ते मानधन असतील, वृद्धी असेल किंवा त्याच्यामध्ये पेन्शन असेल किंवा ग्रॅज्युटी असेल, त्याचबरोबर त्यांच्या बदलीची सोय असेल किंवा त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, त्यांचा विमा असेल, तर या सगळ्या दृष्टिकोनातून अतिशय सहानुभूतीपूर्वक विचार हा राज्य शासनाने करायला पाहिजे आणि तेव्हाच कुठं आमच्या अंगणवाडी सेविका ताईंना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती न्याय मिळू शकतो. आणि म्हणून आयुक्त स्तरावरती जो प्रस्ताव आता पडलेला आहे तो तो आयुक्त स्तरावरचा प्रस्ताव त्याला कुठेतरी मान्यता देण्यात यावी. आणि आता हे जे तीस जूनपासून जे आंदोलन होणार आहे किंवा तीस जूनपासून जे हिवाळी पावसाळी अधिवेशन होणार आहे, तर त्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि तटकरे ताई तर ह्या निश्चितच आनंदाची एखादी बातमी देतील आणि आमच्या बहिणींना निश्चित त्याचा लाभ होईल अशा प्रकारची एक आशा आहे आणि त्यांना भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्याची आता तरी आवश्यकता पडू नये ही एक खूप मनीषा आहे, आमची इच्छा आहे सर्व बहिणींची. तर त्यामुळं त्या आमच्या सगळ्या बहिणींना त्या ठिकाणी न्याय मिळावा हीच एक अपेक्षा आहे. बहिणींनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं तर ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.